नमस्कार मित्र, वंचित न्यूज मीडियामध्ये मी सुधीर विरकर, माढा तालुका प्रतिनिधी मी सुधीर विरकर आपलं स्वागत करतो. आज माढा तालुक्यामध्ये आढेगाव या ठिकाणी कैलासवासी विठ्ठलरावजी शिंदे विद्यालय आढेगाव या ठिकाणी पर्यावरण वारी बालवारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी आयोजन या ठिकाणी कैलासवासी विठ्ठलराव शिंदे विद्यालयाच्या वतीनं घेण्यात आलं. यामध्ये मराठी शाळेचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी आणि माध्यमिक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याबद्दल त्यांचा अनुभव काय आहे ते विचारू आपण. शाळेचे क्लर्क या ठिकाणी यांचं काय मत आहे? काय वाटतं तुम्हाला या वारीबद्दल? वारी दिंडी या ठिकाणी गावामध्ये आपण फिरवली, त्याबद्दल तुमचं काय मत?
गेली 10 वर्ष परंपरा शाळेने आमच्या चालू केलेली, ती अखंडपणे चालू ठेवली. लोकांना त्याचा अनुभव चांगला मिळाला. जे वारीला जाऊ शकले नाहीत त्यांना इथं आपलं विठ्ठलच भेटल्यासारखा त्यांना अनुभव मिळाला.
जवळगे सरांचं काय मत आहे याच्याबद्दल?
तुकाराम, ज्ञानेश्वर या सर्वांनी जसा दिंडीचा उपक्रम विठ्ठलाला दरवर्षाप्रमाणे आषाढी कार्तिकी हा उपक्रम चालू असतो, तशाच प्रकारे आमच्या शाळेमध्ये सुद्धा गेले 10 वर्ष हाच उपक्रम नित्याने चालू आहे आणि गावातील सर्व जे ग्रामस्थ आहेत त्या मोठ्या आनंदाने या वारीचं स्वागत करतात, सर्वजण सडा संवर्जन करतात. त्यामुळं आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो आणि ह्या वारीचा उत्सव असाच आम्ही साजरा करत राहणार आहे.
विद्यालयाचे मुख्याध्यापक जाधव सरांचं काय मत आहे याच्याबद्दल?
नेहमीप्रमाणे आम्ही याही वर्षी ही आषाढी वारी संपूर्ण गावातून आम्ही फिरून आणली. तेव्हा जाताना सगळ्या शिक्षकांनी, ग्रामस्थांनी, भजनी मंडळांनी आम्हाला अतिशय चांगली साथ दिली आणि सर्व विद्यार्थ्यांनी परंपरागत असणारा वारकऱ्यांचा जो पेहराव होता तो पेहराव घालून प्रत्येकाने या दिंडीचा आनंद पुरेपूर या ठिकाणी घेतलेला आहे. जसं पंढरपूरचं रिंगण असतं वाखरीचं, त्या पद्धतीनं गावात रिंगणही छान झालं आणि ही संपूर्ण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची एक परंपरा आहे. ती परंपरा आपण शाळेनं या ठिकाणी जोपासलेली आहे आणि अशीच ही परंपरा पुढं जावी, चालावी हीच अपेक्षा. आणि हे बाळकडू आत्ताच मुलांच्या मनामध्ये जर रुजलं गेलं तर भविष्यामध्ये हा मोठा महाराष्ट्राचा वारकरी संप्रदाय हा पुढं रूढ होईल, परंपरा वाढत जाईल, अशा पद्धतीची एक अपेक्षा या प्रशालेच्या वतीनं आपण ग्रामस्थांच्या मनामध्ये रुजवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद सर. आणि या वारी चालू असताना, दिंडी चालू असताना या ठिकाणी अन्नदानाचा सुद्धा या सोहळा या ठिकाणी पार पडला, तो कोणाच्या हस्ते झाला?
अन्नदान सोहळा कोणीच पार पडला आहे यामध्ये अन्न?
संकेत चोपडे. संकेत चोपडे. आता 12व्या शतकापासून जे चालू आहे संतांची दिंडी, ती दिंडी आम्ही सातत्यानं चालू ठेवण्याचा प्रयत्न केला आहे कै.विठ्ठलराव शिंदे विद्यालयामधून. त्याचबरोबर आजची जी दिंडी होती ती आम्हाला चैतन्यमय चैतन्यमय दिंडी वाटली, कारण तर अंगणवाडी असेल, माध्यमिक असेल, जिल्हा परिषद शाळा असतील, त्यातून उत्साहाने मुलांनी भरभरून भाग घेतला आणि जे आध्यात्मिक मूल्य असतं ते मूल्य रुजवण्याचा आम्ही यातून प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. ही दिंडी पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक वृंदावनांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जबाबदारी स्वीकारली. जगताप सर काय बनतील याच्याबद्दल?
सालाबादप्रमाणे याही वर्षी विद्यालयाची बालदिंडी या ठिकाणी गावामध्ये नेण्यात आलेली होती. तर जसं मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे गावातील सर्व लोक ह्या वर्षाची, ह्या दिवसाची वाट पाहत असतात. मुलांना वारी ह्या वयामध्ये करणं खरं तर अवघड गोष्ट असते, परंतु जे काही गेले 15-20 दिवस झालं सगळ्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या असतात आणि एक सगळ्या महाराष्ट्राचं वातावरण अतिशय आध्यात्मिक वातावरण या ठिकाणी झालेलं असतं आणि त्याची एक छोटीशी प्रचिती आणि शाळा हे समाजाचं एक प्रतिबिंब असतं आणि तेच प्रतिबिंब अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहाने सगळ्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी, सर्व शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी सालाबादप्रमाणे सर्व प्रकारच्या वेशभूषा करून अगदी पोलीस प्रशासनापासून वैद्यकीय सेवेपासून सगळ्या प्रकारच्या आम्ही मुलांना भूमिका या ठिकाणी देत असतो आणि विठ्ठल रुक्मिणीपासूनचा सगळ्या प्रकारच्या पेहरावामधले असलेले ते बालगोपाळ खरं तर अतिशय सुंदर ह्या पद्धतीची दिंडी दरवर्षी या ठिकाणी साजरी होते आणि तीच दिंडी ह्याही वर्षी आम्ही साजरी केलेली आहे.
धन्यवाद सर. तर या दिंडीत पार पडत असताना दिंडीच्या 20व्या ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण नाश्ता या ठिकाणी गाव ग्रामस्थ देत असतात, परंतु या शाळेचे विद्यालयाचे शिक्षक चोपडे सर यांनी या दिंडीच्या ठिकाणी अन्नभोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी बाळासाहेब चोपडे सरांचा या ठिकाणी अभिनंदन, धन्यवाद. वंचित न्यूज मीडियामध्ये मी सुधीर विरकर, धन्यवाद.